मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात निकालात यशोमती ठाकूर यांची प्रतिक्रिया. रेल्वेमध्ये बॉम्बब्लास्ट करणारे सगळेच निर्दोष कसे असू शकतात? मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सगळेच निर्दोष कसे काय? सरकार करतं तरी काय? आरोपींची बाजू घेऊन सरकार गोंधळ घालतं का? सत्तेतील लोकांसोबत आरोपी होतेच, त्यामुळे सत्तेत आल्यानंतर ज्यांची चुकीचे वर्तन आहे, त्यांनी बॉम्बब्लास्ट घडवून आणला, त्यांना सोडून दिलं जात आहे. या देशामध्ये बरंच चुकीचं घडत आहे, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री आणि काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
रेल्वेमध्ये बॉम्बलास्ट करणाऱ्याले सगळे निर्दोष, मालेगाव बॉम्बलास्टमध्ये सगळे निर्दोष, म्हणजे सरकार करतं तरी काय आहे? सरकार यांची बाजू घेऊन हा गोंधळ घालतंय का, की सरकार स्वतःच या लोकांच्या सोबत होतं आणि म्हणून हे लोक आता सत्तेत आल्यानंतर ज्यांनी तिथं चुकीचे वर्तन केले किंवा ज्यांनी बॉम्बलास्ट घडवून आणले त्यांना सोडून देत आहेत. चुकीचं होतं आहे या देशामध्ये.